नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या शेवटच्या तीन दिवशी कुमारिका पूजन केलं जातं आणि हे कुमारिका पूजन करणं धनदायक मानलं जातं, दीर्घायुष्य देणारं, बलवृद्धी करणारं मानलं जातं. एकंदरीतच काय, कुमारिका पूजनाने तुमच्या कुटुंबा कुटुंबाला आई भगवतीचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबाची प्रगती होते. देवी भागवतात जो ग्रंथ आहे त्यामध्ये कुमारिका पूजनाचं, नवकन्यांचं महत्त्व सांगण्यात आलं आहे. हे कुमारिका पूजन कसं करावं बरं, कुठल्या गोष्टी कुमारिका पूजनात चालतात, मुलींना काय भेट भेटवस्तू द्याव्यात ते बघूया. नवरात्रीत मी म्हटलं तसं सप्तमी, अष्टमी, नवमी या कुठल्याही एका दिवशी तुम्ही कुमारिका पूजन करू शकता. कुमारिका पूजन करताना कुमारिकांचं वय लक्षात घ्यावं. साधारणतः दोन वर्ष ते दहा वर्षापर्यंतच्या मुलां मुलींना कुमारिका पूजनासाठी बोलावलं जातं. जेव्हा कुमारिका पूजनासाठी कुमारिका तुमच्या घरी येतात तेव्हा त्यांच्या पायावर दूध आणि पाणी घालून त्यांचं स्वागत करावं. आदराने त्यांना घरात घ्यावं, बसायला आसन द्यावं, मग हळदी कुंकू लावावं, त्यांचं औक्षण करावं, देवीला नैवेद्य दाखवून मुलींना भोजन द्यावं. त्यामध्ये तुम्ही खीरपुरीचा किंवा तुम्हाला जो योग्य वाटेल तो प्रसाद ठेवू शकता. कुमारिकांना आवडणारे पदार्थ असावेत याकडं लक्ष द्यावं. भोजन झाल्यानंतर कुमारिकांना भेटवस्तू द्याव्यात. त्या भेटवस्तू कुमारिकांना उपयोगी पडतील अशाच असाव्यात. मग यामध्ये तुम्ही शालेय वस्तूसुद्धा देऊ शकतात. देवी भागवत महापुराणातील तृतीय स्कंधानुसार दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हणतात. या मुलींची पूजा केल्याने गरिबी दूर होते. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात, म्हणजेच दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती यांचं स्वरूप. या तीन वर्षाच्या मुलींची पूजा केल्याने धर्म, अर्थ, काम प्राप्ती होते, वंश पुढे वाढतो. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हटलं जातं. या मुलींची पूजा केल्याने सर्व प्रकारचे सुख मिळतात. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात. या मुलीची पूजा केल्याने सर्व रोगांचा नाश होतो. सहा वर्षांच्या मुलीला कालिका म्हणतात आणि कालिकेची पूजा केल्याने शत्रूंचा नाश होतो. सात वर्षांच्या मुलीला चंडिका म्हणतात आणि चंडिकेच्या पूजेने धन आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. आठ वर्षाच्या मुलीला शांभवी म्हटलं जातं. शांभवीची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात. नऊ वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणतात आणि दुर्गेची पूजा इहलोकात आणि परलोकातही सुख मिळवून देणारी ठरते. दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात आणि सुभद्राच्या पूजेने सर्व इच्छा पूर्ण होतात.
हे तर झालं, पण जेव्हा आपण खरंच कुमारिकांना पूजेसाठी बोलवतो तेव्हा काही अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. जसं आपल्या सोसायटीत किंवा आपल्या गल्लीत ज्या काही छोट्या मुली आहेत त्यांना बऱ्याच घरी बोलावलेलं असतं आणि त्यामुळे त्या आल्यानंतर त्या अजिबात खात नाही, कारण त्या ऑलरेडी कुठून तरी खाऊन आलेल्या असतात. अशा वेळी त्यांच्यावर बळच खाण्याची सक्ती करू नये. नैवेद्य अगदी प्रसादासारखा मुलींनी घेतला तरीसुद्धा चालू शकतं. उरलेलं तुम्ही त्यांच्या घरी पाठवू शकता. जेव्हा मुलींना भूक लागेल तेव्हा ते त्या खातील. किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं की मुलीच मिळत नाही, नऊ किंवा अकरा मुली बोलवायच्या असतात कुलधर्माप्रमाणे, पण नेमक्या मुली मिळत नाही. तर अजिबात काळजी करण्याचं काहीच कारण नाही. जेवढ्या मुली तुम्हाला मिळतील तेवढ्या मुली बोलावून तुम्ही त्यांची पूजा करू शकता किंवा एका एक कुमारिका असली तरीसुद्धा काही हरकत नाही. आपल्या मनातला भाव देवी बघत असते. तुम्ही तुमचं पूजा अनाथ आश्रमात जाऊनसुद्धा करू शकता. तिथल्या मुलींचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. तुम्ही त्या मुलींना काहीही दिलं तरी त्यांना आनंद होणार आहे, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीची किंमत माहीत आहे. असं केल्याने आई भगवती तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहे, कारण तिच्या या लेकरांचा विचार तुम्ही करणार आहात. त्यामुळे परंपरागत चालत आलेली कुमारिका पूजन एक समाजकार्य म्हणून सुद्धा करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही अनाथ आश्रमात जाऊन सुद्धा कुमारिका पूजन करू शकता. धन्यवाद.